महाराज की. आज या ठिकाणी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी आपल्या सर्वांची या ठिकाणी भेट घेण्यासाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित विरोधी पक्षनेते आमचे ज्येष्ठ बंधू अंबादासजी दानवे साहेब, आदरणीय दांडेगावकर साहेब, प्रदीपजी नाईक साहेब, सर्वच व्यासपीठावर उपस्थित आजी माजी आमदार, सर्व तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी साहेबांना ऐकायसाठी आलेले सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, माता भगिनी, उपस्थित बंधू आणि मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. सव्वीस तारखेला होत असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आपल्याला या ठिकाणी आपले उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचं आहे. इंग्लिश तर सोडा, साधं हिंदी बोलता येत नाही, म्हणून त्या ठिकाणी शिक्षित आणि एक हुशार प्रतिनिधी आपल्याला त्या ठिकाणी पाठवला पाहिजे. म्हणून हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व जनतेला मी हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला नागेश पाटलाला आशीर्वाद द्यायचा. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, हदगाव मतदारसंघातले जे काही वाटेगाव असेल, दिघी असेल, या पेनगंगेवरले जे ब्रिज पूल त्या ठिकाणी मंजूर झाले आणि त्या पुलाचं काम जे त्या ठिकाणी मंजूर केलं ते आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंनी त्या ठिकाणी मंजूर केले. त्याचा साक्षीदार मी त्या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, मी त्या, त्या ठिकाणचा साक्षीदार आहे. कारण साहेब, राज्याचे बांधकाम मंत्री त्यावेळेस अशोक चव्हाण साहेब होते.
आणि ज्यावेळेस आपल्या माध्यमातून आपलं आपण ज्यावेळेस सांगितलं की हे ब्रिज या ठिकाणी बजेटमध्ये समाविष्ट करायचं आहे, आपल्या आदेशामुळे त्या ठिकाणी हे ब्रिज त्या ठिकाणी समावेश झाले. मुद्दा मी या ठिकाणी, कारण आमच्या मतदारसंघामध्ये सवय लागली साहेब, काही नाही केलं तरी उगा बॅनरबाजी करायची, करायचं काहीच नाही. असं जे आत्ताचे उमेदवार आहेत ते त्याच्यामध्ये लई पटायतात, कारण काम करायचं नाही कवडीचं, नुसतं आपलं पोस्टरबाजी त्या ठिकाणी करायची. म्हणून मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. ते बंधाऱ्याचे काम जे मंजूर झाले आदरणीय साहेबांच्या आशीर्वादांनी त्या ठिकाणी मंजूर झाले. आपल्या मतदारसंघामध्ये चार बॅरेजेस मंजूर झाले, कारण ज्यांनी ज्यांनी त्याची सुरुवात केली त्याचा उल्लेख करणारा मी व्यक्ती आहे. कारण मागच्या गव्हर्नमेंटमध्ये ज्यावेळेस नागेश पाटील आमदार होते त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी त्या बंधाऱ्यासाठी पत्रव्यवहार सुरू केला होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या सरकारमध्ये मग आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील त्या ठिकाणी, त्यावेळेचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असतील, यांच्या मागं लागून त्या ठिकाणी आम्ही प्रदीप नाईक साहेबाला ते सुद्धा माहित आहे, सतत त्या ठिकाणी बैठका घेतल्या आणि त्या बॅरेजेसचं काम महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये आम्ही पूर्ण कंप्लीट केलं. पण त्या ठिकाणी हे सरकार महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर त्याचं टेंडर झालं आणि हे सांगतात की आम्ही केलं. त्यांनी मी या ठिकाणी समोरासमोर बसायला तयार आहे, त्यांनी तरी सांगावं कशा पद्धतीने मंजूर झाली, मी तरी सांगतो कसं त्याला किती मेहनत घेतली आणि कसं कसं त्या ठिकाणी पाठपुरावा केला. म्हणून हे तुम्हाला माहित राहिलं पाहिजे. उद्या येऊन त्या ठिकाणी त्या त्यांच्या त्या रेकॉर्डिंग मध्ये त्याचा उल्लेख आहे, एक पैशाचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं योगदान नाही. दुसरं मला आपल्याला सांगायचं आहे, मराठा बांधवांना मला विनंती करायची आहे, जरांगे पाटलांचं ज्यावेळेस मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी पदयात्रा जात होती, मी सुद्धा त्या पदयात्रेमध्ये दोन दिवस होतो. कारण ज्या माणसाने निष्पाप त्या एक सर्वसामान्य व्यक्तीने त्या ठिकाणी जो लढा पुकारला, त्यावेळेस त्या वाशीपशी गेल्यानंतर हे आत्ताचे मुख्यमंत्री, मी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसना त्या ठिकाणी हे म्हणणार नाही, पण आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, ज्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि खोटं आश्वासन देऊन त्या ठिकाणी जरांगे पाटलांचा त्या ठिकाणी तो रॅली वापस त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे आश्वासन दिल्यामुळे ते वापस आले. साहेब, मी त्या ठिकाणी सभागृहाचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सांगतो, मी सभागृहात ज्या दिवशी त्या ठिकाणी प्रस्ताव मांडला, मी आम्ही बाहेर आलो, नाना पटोले साहेब आम्ही बाहेर होतो, हे सन्माननीय मुख्यमंत्री मधून आले, मधून आले आणि नाना पटोलेंना पाहून आमच्या नाना पटोलेकडे बोलण्यासाठी आले. आल्यानंतर त्यांनी काय म्हणले हे तुम्ही सुद्धा ऐकलं. त्यांनी म्हणले नाना कसा करेक्ट कार्यक्रम मी केला.
समजलं ना? म्हणजे जरांगे पाटलाच्या त्या ठिकाणी त्यांचा कसा करेक्ट कार्यक्रम केला हे त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता. मला तुम्हाला आता विनंती करायची आहे, त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची वेळ आलेली आहे. आता मराठा बांधवाला विनंती करतो, मतदानातून त्यांचा करेक्ट कार्यक्रम करून येणाऱ्या सव्वीस तारखेला नागेश पाटलाला आशीर्वाद देऊन प्रचंड मताने विजय करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माधवराव पाटलांचं घणाघाती भाषण आणि आप आपणास आज सांगायला एक आनंद वाटतो आहे की उद्धव साहेब लढतायत, आपण सर्वजण साथ देतात, परंतु आज आदरणीय तेजस साहेब ठाकरे आपल्या समोर बसलेले आहेत, हा आपला सर्व दृष्टिकोनातून अपमान आहे.
एक एक राहिलं सांगता सांगता, हे रोज म्हणायले बारा तारखेला जाणार, अठरा तारखेला येणार, सव्वीस तारखेवर बोंबलू द्या, मी कुठंच जाणार नाही, हाय तिथंच राहणार आहे.
धन्यवाद. आज उद्धव साहेबांच्या उपस्थितीनं.